रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, अगोदर माननीय प्रकाश आंबेडकर साहेब काय म्हणत आहेत ते नीट ऐका.
जरांगे पाटील यांना असणारा माझा एक सल्ला आहे की त्यांनी दहा पंधरा लोकांमध्ये बसून आपलं जेवण करू नये. त्यांनी असणारं जनतेमध्ये बसून जे जनतेमध्ये अन्न आलेलं आहे त्याचं त्यांनी असणारं पाचारण करावं, हे त्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतो आहे. तेव्हा ते लोकांबरोबर बसून नाश्ता असेल, जे दुपारचं असेल, संध्याकाळचं जेवण असेल, हे करतील अशी त्यांनी हा सल्ला पाळावा एवढीच फक्त माझी त्यांना सर विनंती आहे.
मित्रांनो, येथे माननीय प्रकाश आंबेडकर साहेब अगदी स्पष्टपणे म्हणत आहेत की मनोज जरांगे पाटील यांच्या जीवाला धोका आहे. आता मित्रांनो, त्यांचा रोख कोणाकडे आहे याची उत्तरं तुम्हालाही माहीत आहेत आणि सर्व जनतेला माहीत आहेत. कारण मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाचे कितीही जरी नाही म्हटलं तरी राजकीय पडसाद उमटणार आहे. अनेकांचं पितळ याद्वारे उघडं पडत आहे, उघडं पडणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये प्रचंड राजकीय उलथापलट या महाराष्ट्राच्या राज्यामध्ये राजकारणामध्ये होणार आहे. महाराष्ट्राचं राजकारण अगोदरच ढवळून निघालेलं आहे, एका निर्णायक टप्प्यावर येऊन पोहोचलेलं आहे. लोकांसमोर पर्याय नाही, संपूर्ण राजकीय अनागोंदी माजलेली आहे. आणि अशा या राजकीय गदारोळामध्ये मनोज जरांगे पाटील maratha aarakshan, maratha aarakshan, maratha aarakshan हे एकमेव ध्येय ठेवून रस्त्यावर उतरलेले आहेत. मनोज जरांगे पाटलांचा हेतू शुद्ध आहे. मनोज जरांगे पाटलांच्या मनामध्ये राजकारण नाही. मनोज जरांगे पाटलांच्या मनात असं काही नाही की या आमदाराला पाडायचं, याला निवडून आणायचं, हा पक्ष मोठा झाला पाहिजे, हा पक्ष संपला पाहिजे, असं काही सुद्धा त्यांच्या मनामध्ये नाही. परंतु मित्रांनो, जरी त्यांच्या मनामध्ये काही जरी नसलं तरी प्रत्यक्ष समाजामध्ये ज्या चर्चा आहेत, लोकांमध्ये ज्या चर्चा आहेत त्या इतक्या भयानक चर्चा आहेत. मित्रांनो, जेवढे काही राजकीय पक्ष आहेत त्या राजकीय पक्षांच्या मनामध्ये धडकी भरवणाऱ्या ह्या चर्चा आहेत. भल्या भल्या राजकीय नेत्यांच्या आणि भल्या भल्या पक्षांच्या पायाखालची वाळू सरकणाऱ्या या चर्चा आहेत. कारण लोकशाहीमध्ये जनतेला आणि वोटरांना, मतदाराला खूप महत्त्व असतं. जरी ईव्हीएम मशीन जरी भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात असली तरी मित्रांनो, जनता वोटिंगच अशा पद्धतीने करणार आहे की त्यांना ईव्हीएम मशीनमध्ये कुठं कुठं घोटाळा करावं हे सुद्धा समजणार नाही. एकतर अगोदरच साठ सत्तर टक्के लोकांच्या मनामध्ये ईव्हीएम बद्दल संशयता आहे असं जरी असलं तरी लोकमत बदलल्यानंतर, वारं बदलल्यानंतर या ई व्ही एमला सुद्धा घोटाळा करताना शंभर वेळेस विचार करावा लागेल. आणि मग मित्रांनो, अशामध्ये जर मनोज जरांगे पाटील जर असे अडसर ठरत असतील, जरी मनोज जरांगे पाटलांचा तो हेतू नसला, मनोज जरांगे पाटलांचा हेतू अगदी शुद्ध आहे की मराठा आणि कुणबी एकच आहे. मराठ्यांच्या लाखो नोंदी कुणबी म्हणून आहेत. आज लाखो मराठे कुणबीमध्ये गेलेले आहेत, प्रवेश झालेला आहे, एंट्री झालेली आहे. स्वतः मी जे बोलत आहे, स्वतः मी सुद्धा कुणबी झालेलो आहे, स्वतः मी सुद्धा ओबीसी झालेलो आहे. म्हणजे आम्ही मूळचे ओबीसी असताना एकोणीसशे सदुसष्टच्या अगोदरपासून आम्ही ओबीसी मध्ये असताना आमच्या चार दोन पिढ्या पार मातीमध्ये गेल्या आणि या पिढ्यांना मातीमधून वर आणण्याचं काम मनोज जरांगे पाटलांनी केलेलं आहे. आमच्या नोंदी असून, आम्ही कुणबी असून जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी साडेचारशे वर्षांपूर्वी सांगितलं, तुका कुणबियाचा नेनो शास्त्रमत एक पंढरीनाथ विसंबेना. हा तुकाराम महाराज कुणब्यांचा आहे. आणि एवढंच नाही सांगितलं तुकाराम महाराजांनी, तुकाराम महाराजांनी सांगितलं मी कुणबी तर आहे, माझी जात कुणबी तर आहे, परंतु या वर्णव्यवस्थेने, येथील व्यवस्थेने, येथील धर्मशास्त्रांनी आम्हाला शूद्र ठरवलेलं आहे. याचा सुद्धा पुरावा जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या गाथेमध्ये आहे. तुकाराम महाराज म्हणतात, शूद्रवंशी जन्मलो म्हणून दंभे मोकलिलो. कोणत्या वंशात जन्मलो? शूद्र. शूद्र म्हणजे ओबीसी. आजही ओबीसींना शूद्र समजलं जातं. आजही ओबीसींना शूद्र समजणारी व्यवस्था या देशामध्ये आहे. आजही जे वर्णव्यवस्थेचे जे प्रमुख आहेत, जे चार वर्णांना मानतात, जे चार वर्ण वारकरी संप्रदायाने नाकारले नाही, वर्णाधम याती नामे अवघीच सरती, ती वर्णव्यवस्था मानणारे शंकराचार्य आजही आहेत. आणि त्या शंकराचार्यांना तेली समाजात जन्मलेल्या मोदींचा मूर्तीला स्पर्श मान्य नाही. अशी जी वर्णव्यवस्था आहे, या वर्णव्यवस्थेने कुणब्यांना शूद्र ठरवलं. हेच ठरवून छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक नाकारला. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचं वेदोक्त प्रकरण संपूर्ण महाराष्ट्राला नव्हे भारताला माहीत आहे. म्हणजे इतकं स्पष्ट सूर्यप्रकाशा इतकं स्पष्ट असताना येथील मराठा हा मूळचा कुणबीच आहे. खास करून आमच्या मराठवाड्यामध्ये एकोणीसशे सदुसष्टच्या अगोदर एकही नोंद मराठा म्हणून सापडत नाही आणि ज्या सापडत्यात त्या केवळ कुणबी म्हणून सापडत आहेत. आता अशा प्रसंगी जे मराठ्यांचं एक्स्ट्रा आरक्षण खात आहेत ते कसं खात आहेत मी हे कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तो तुम्ही पाहू शकता. परत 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 ते सांगण्यात अर्थ नसतो.
आणि यातील काही जे विघ्न संतोषी लोक आहेत हे लोक सुद्धा गप्प बसणार नाही, किंवा असे विघ्न संतोषी लोक आहेत, जळणारे आहेत, ज्यांचा जळफळाट झालेला आहे, असे लोक काही करू शकतात. पैसे पेरून मनोज जरांगे पाटलांचा घात करू शकतात. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांना सुद्धा कल्पना आली होती माझा घात होणार आहे, लावून कोलीत माझा करतील घात. आणि आज ही शंका स्वतः विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू माननीय प्रकाश आंबेडकर साहेब यांनी व्यक्त केला आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मनोज जरांगे पाटलांना विनंती आहे की आपली काळजी घ्या, किमान आठ तास सहा तास झोप घ्या. त्याचबरोबर मनोज जरांगे पाटलांना दिलेलं अन्न हे तपासून जायला हवं, पाणी सुद्धा तपासून जायला हवं आणि त्यांची सर्व काळजी त्यांच्या जवळचे जे मराठा बांधव आहेत त्यांनी घ्या, कारण लाख मेले तरी चालतील, लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा, कमेंटमध्ये किमान जय भीम जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.